सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. जर आपण चॅनलवरती नवीन आलेला असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून की रोजची रोज कांद्याच्या दरासंदर्भात अपडेट याच चॅनलवरती पाहायला मिळेल. खूप सारे कांदा उत्पादक शेतकरी हा व्हिडिओ पाहत आहेत, परंतु अजून सबस्क्राईब केलेला नाहीये, तर सबस्क्राईब नक्की करा. तर चला आता शेतकरी मित्रांनो, संपूर्ण अपडेट जाणून घेणार आहोत. सर्वात आधी आपण जे आहे ते सर्व शेतकऱ्यांसाठी शेत जे आहे ती सरकारकडून काय खुशखबर येते ती आपण जाणून घेणार आहोत. त्यानंतर कांद्याची खुशखबर जाणून घेणार आहोत, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथे पाहू शकता, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्याकरिता आम्ही एन डी आर एफच्या दरात दुप्पट दराने शेतकऱ्यांना मदत देण्याचा निर्णय घेतला. दोन दोन हेक्टरी मर्यादाऐवजी तीन हेक्टरी केली. जिरायतीसाठी तेरा हजार सहाशे रुपये तर बागायतीसाठी सत्तावीस हजार रुपये व बहुवार्षिक पिकांसाठी छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टर या दराने ही भरपाई दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे जे आहे ती मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सांगितलेलं आहे. तर आता ही एक शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. तर शेतकरी मित्रांनो, तरी त्यांच्यापेक्षा अधिक दराने आपण नुकसान भरपाई देणार असंही शिंदे जे आहेत ते म्हटलेले आहेत. तर आता कांद्या दरासंदर्भात अपडेट म्हणजेच की कांद्याचे दर तीन हजार रुपयांच्या पुढे आपल्याला काही ठिकाणी पाहायला मिळालेले आहेत. तर इथे पाहू शकता, आपल्याला सातारामध्ये कांद्याला तीन हजार पाचशे रुपयांचा बाजारभाव मिळालेला आहे. तर नवापूर येथे एक हजार पाचशे, तर हिंगणा येथे तीन हजार रुपयांचा बाजारभाव कांद्याला मिळालेला आहे व कोल्हापूर या ठिकाणी तीन हजार तीनशे रुपयांचा बाजारभाव, तर अकोला येथे दोन हजार शंभर रुपयांचा बाजारभाव कांद्याला मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, थोडीशी दिलासादायक बातमी जी आहे ती कांद्याच्या दरासंदर्भात आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आता पुढे काय होईल, दर वाढतील की पडतील, त्याबाबतचे अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.